नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 1 फेब्रुवारी आणि आज आहे गुरुवार. त्यातच आज चित्रा नक्षत्र पण आहे. तर आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, आपण दत्तांचं पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म हा चित्रा नक्षत्रावर झाला होता आणि म्हणूनच हा नक्षत्राला खूप अनन्य महत्त्व आहे. तर या शुभ नक्षत्रावर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कोणतीही जेव्हा आपण सेवा करतो तर ती सेवा जर अगदी श्रद्धेने केली तर त्याचं फळही आपल्याला अनंत कोटीने मिळतं. तर श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म हा पिठापूरला झालेला आहे आणि अशा शुभ दिवशी आपण जर काही सेवा केल्या तर त्याचं फळही आपल्याला अनन्यसाधारण मिळतं. तर हे नक्षत्र प्रत्येक महिन्याला येत नाही, तर हे 2-3 महिन्यातनं एकदाच येतं. तर या नक्षत्राची आपल्याला नेहमी वाट बघावी लागते. तर हे नक्षत्र खूप शुभ नक्षत्र मानलं जातं, कारण या नक्षत्रामध्येच श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे हा नक्षत्र खूप महत्त्वाचा आहे. तर हे नक्षत्र आज सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि ते उद्या पहाटेपर्यंत असणार आहे. तर बघा, या नक्षत्रावर सेवा काय करायच्या. तर बघा, सिद्धमंगल स्तोत्र. तर हे श्रीपाद श्रीवल्लभांचं अतिशय प्रिय आणि आवडतं स्तोत्र आहे. तर आज दिवसभरामध्ये एकदा तरी या स्तोत्राचं तुम्ही पठण करायचं आहे. तर यामध्ये या स्तोत्रामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा यांच्या संपूर्ण कुटुंबाचा उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळेच ते त्यांना खूप प्रिय आहे. तर आयुष्यामध्ये सर्व मंगल घडावे, आयुष्यातील अडचणी कमी व्हाव्या यासाठी आपल्याला हे स्तोत्र वाचायचे आहे. तर हे तुम्ही कितीही वेळा वाचू शकता, म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार आणि तुम्हाला जितक्या वेळा वाचता येईल तितक्या वेळा तुम्ही हे वाचू शकता. याबरोबरच तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचाही तुम्ही जप करायचा आहे. तर हा पण तुम्हाला जितका होईल तितका तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. तर हे तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. म्हणजे या स्तोत्राचे पठण तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. त्याचबरोबर या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. यासोबतच आपल्याला 108 प्रदक्षिणा औदुंबराला घालायची आहे आणि औदुंबराला प्रदक्षिणा घालता घालताच आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जपही करायचा आहे. तर या मंत्राचा जप करत करतच आपल्याला प्रदक्षिणाही घालायची आहे. तर 108 प्रदक्षिणा आपल्याला औदुंबराला घालायची आहे. तर यासोबत तुम्ही तुळशीची माळ घेऊन ही तुम्ही हा जप करू शकता, औदुंबराला प्रदक्षिणा मारू शकता. तर अतिशय चांगला अनुभव तुम्हाला येईल. तर तुम्ही नक्कीच करून बघा. फक्त श्रद्धेने आपण या सेवा करायची आहे. तर शक्य असेल तर एक दिवाही तुम्ही औदुंबराजवळ लावा. तर केंद्रातच जाऊन औदुंबराला तुम्ही प्रदक्षिणा घालायला पाहिजे असं काही नाही, तर तुमच्या जवळपास जिथं औदुंबराचं झाड असेल तर तिथंही तुम्ही एक दिवा लावून त्यालाही तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. यासाठी तुम्हाला केंद्रातच जावं लागेल असं काहीही नाही. तर तुमच्या जवळपास जर औदुंबराचं झाड असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक तेलाचा दिवा लावून तिथेही तुम्ही प्रदक्षिणा घालून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत तुम्ही या प्रदक्षिणा घालू शकता. तर तुमच्या ज्या काही आयुष्यातील अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. तर श्रीवल्लभ हे दत्तांचं पहिला अवतार आहे आणि त्यांचा जन्म हा चित्रा नक्षत्रावर झाला होता, म्हणून हा नक्षत्र खूप महत्त्वाचा आहे. तर नक्कीच आजच्या दिवशी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत नक्कीच तुम्ही या सेवा करा. अगदीच छोट्याशा सेवा आहे, जास्त वेळही लागणार नाही. तर नक्कीच तुम्ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.